ॐ शं शनैश्चराय नमः।
अहिल्यानगर पासून तीस किलोमीटर अंतरावरती नेवासे तालुक्यात सोनाई गावाजवळ शिंगणापूर नावाचं गाव आहे आणि या ठिकाणी शनिदेव आहेत बघा, जागृत देवस्थान आहे. परंतु या शिंगणापूरमध्ये शनिदेव आले कसे याची कथा आपण पाहणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. बांधवांनो, शनिदेव म्हणजे नऊ ग्रहापैकी एक ग्रह, सगळ्यात ताकदवर देव म्हणून शनिदेवांना मानलं जातं नऊ ग्रहामध्ये बघा. अहो, राजाचा रंक करण्याची ताकद शनिदेवामध्ये, त्यांची जर वक्रदृष्टी वळली तर. म्हणून बांधवांनो, हा व्हिडिओ पूर्णरित्या आपण पहा, विश्वास ठेवा या कहाणीवरती. साडेतीनशे वर्षाचा काळापूर्वी बघा, साडेतीनशे वर्ष झाली ह्या गोष्टी. अहो, शिंगणापूरमध्ये महाभयंकर पाऊस पडला, विजांचा कडकडाट, महाभयंकर पाऊस, नदी नाल्यांना पूर आला. आणि बघा, पूर आल्यानंतर त्या ठिकाणी एक पानस नावाचा नाला होता, गच्च भरून चालला होता. आणि या नाल्यामध्ये बघा, या नाल्यामध्ये पाच ते सहा फूट उंचीची शिळा वाहत वाहत आली आणि बोरीच्या झाडाला अडून राहिली. बघा, दिवस उजाडला. अहो, शिंगणापूर म्हणजे सगळी शेतकरी कुटुंब, शेती करणं हाच व्यवसाय आणि शेतीवरच जीवन जगणं हाच व्यवसाय. आणि शेतकरी म्हटलं त्याच्याकडं बैल, गाई, म्हशी, शेळ्या सगळं आलं. म्हणून दुसऱ्या दिवशी दिवस उगवल्यानंतर शेतकऱ्यांची मुलं गाई गुरं घेऊन आपली चारायला निघाली. नदीच्या काठाला गवत असतं म्हणून नदीच्या काठाला गेल्यानंतर सगळी मुलं आपले गाई गुरं चारत होती, बैल. अचानक एका मुलाचं लक्ष गेलं नाल्याकडं की काहीतरी त्या ठिकाणी शिळा त्याला अडलेली दिसली. तो मुलगा, चला रे बघा आपण काय अडकलंय बघू त्या बोरीत झाडाला. म्हणून सगळी मुलं गोळा झाली आणि बघायला गेली. बघतात तर काय, पाच ते सहा फूट उंचीची शिळा बोरीच्या झाडाला अडकली होती. मुलांच्या हातात गुराखी म्हटलं की काट्या होत्याच. एका मुलानं विचार केला की बघू तर आपण काठीनं डोसलून ही नक्की काय आहे. त्या मुलानं काठीनं डोसळलं त्या शिळेला. डोसळल्यानंतर एक दोन इंच ती काठी आत गेली ना आणि अचानक रक्ताचा प्रवाह जोरात चालू झाला. अहो, रक्त आल्यानंतर ती मुलं घाबरली. म्हणले आपण जुन्या जाणत्या लोकांना घरी जाऊन सांगू. सगळी मुलं पळत गेली बघा, गाई गुरं तिथंच सोडून दिली आणि गावात पळत गेली आणि सगळीकडे सांगितलं की अशी अशी बाबा शिळा अडकली बोरी झाडाला पानस नाल्यामध्ये. त्यावेळेला रात्र झाली होती आणि त्या दिवशी बघा मुलं सगळी गावकरी झोपली ही बातमी ऐकून. पण त्याच वेळे बघा शनिदेवांचा एक भक्त त्या गावामध्ये राहत होता. अफाट भक्ती शनिदेवावरती, दररोज शनिदेवाचं नामस्मरण तो करायचा. आणि त्या भक्ताच्या स्वप्नामध्ये साक्षात शनिदेव त्या ठिकाणी आले. भक्ताला सांगितलं, अरे बाबा मी तुझ्या गावामध्ये आलोय कायमच राहण्यासाठी, त्या पानस नाल्यामधून तुम्ही मला घेऊन या आणि गावाच्या मध्यभागी माझी प्राण प्रतिष्ठा करा. हे स्वप्न त्या भक्ताला पडलं. अहो, त्याला वाटत होतं की दिवस कधी उजाडतोय. दिवस उजाडला आणि सकाळी तो उठला आणि गावातील लोकांना सांगू लागला की मला शनिदेव आले रात्री स्वप्नामध्ये आणि शनिदेवांनी सांगितले की पानस नाल्यामध्ये जी शिळा आहे ती ती मीच आहे, मला घेऊन या. असं सांगितल्यानंतर जुनी जाणकार लोक सगळी गोळा झाली. बघा बैलगाड्या झोपल्या. त्यावेळी काय असं काय ट्रॅक्टर बिक्टर काही नव्हतं साडेतीनशे वर्षापूर्वी. बघा बैलगाड्या शेतकऱ्यांनी झोपल्या, वाजत गाजत ढोल ताशा तुताऱ्यांच्या नादात अगदी सगळे गावकरी शनिदेवांची मूर्ती आणाय निघाले. पानस नाल्याजवळ पोचले. त्यावेळेला पाणी कमी झालेलं होतं. अहो वीस पंचवीस तरुण पोरं उतरले खाली मूर्तीला हात धराय. अनेकांनी प्रयत्न केला आपली ताकद लावण्याचा, पण मूर्ती हलायला मागत नव्हती ती शिळा म्हणजे त्यावेळेस. बघा दिवसभर प्रयत्न केला गावकऱ्यांनी शनिदेवांची मूर्ती हलवण्याचा, दिवसभर प्रयत्न केला, मूर्ती एक इंच सुद्धा हलत नव्हती. सगळं गावकरी कंटाळलं आणि म्हणली बघू आता याच्यावर उद्या विचार करू, चला माघारी. सगळ्या बैलगाड्या परत माघारी गेल्या गावात. बघा असं प्रत्येक जण रात्रभर विचार करत होता की मूर्ती हलत का नाही. बघा की काय, बघा ज्या भक्ताच्या स्वप्नात शनिदेव पहिल्या वेळेस आले होते, परत शनिदेव त्या भक्ताच्या स्वप्नात आले आणि त्याला सांगितलं, बाबा रे, अरे मला जर तिथून आणायचं असेल तुमच्या गावामध्ये तर मामा भाचेच पाहिजेत. जी माणसं आहेत ना मामा भाचे पाहिजेत बघा त्या व्यक्ती. आणि ज्या बैलगाडीतून आणायचंय ती बैल जोडी सुद्धा मामा भाच्याची पाहिजेल आणि त्यांचा कलर पूर्ण काळा पाहिजेल, असं शनिदेवांनी येऊन सांगितला भक्ताला. बघा मग भक्त सकाळ उठल्यानंतर सगळ्या गावकऱ्यांना परत सांगू लागला की शनिदेवांना जर आपल्या गावामध्ये आणायचं असेल तर मामा भाचे पाहिजेल आणि त्या बैलगाडीला सुद्धा जोड मामा भाच्याचीच पाहिजे. अहो गावात लगेच बैल बघितली, मामा भाचे असणारी बैल आणि मामा भाचे असणाऱ्या व्यक्ती परत वाजत गाजत ढोल ताशांच्या तुताऱ्यांच्या नादात बघा सगळं गावकरी शनिदेवाला आणाय आले. कुठं? पानस नाल्याच्या जवळ. आणि विचार करा बांधवांनो, पहिल्या दिवशी वीस पंचवीस तरुण मुलं उचलत होती, परंतु ती मूर्ती हलत नव्हती. आणि आज शनिदेवांनी सांगितल्याप्रमाणे मामा भाच्या आल्यानंतर मामाने भाच्याने जसा मूर्तीला हात लावला तशी मूर्ती पटकन उचलली गेली आणि बैलगाडीत ठेवली गेली. आणि तिथून बघा जोरात ढोल ताशा वाजवत शनिदेवांची जी मूर्ती आहे शिळा ती गावामध्ये आणली आणि गावाच्या मध्यभागी ब्राह्मण सगळी शेतकरी कुटुंब सगळी लोक गावातली जाती धर्माची गोळा झाली आणि त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी करण्यात आली. आणि बांधवांनो त्या दिवसापासून शिंगणापूरचं नाव शनि शिंगणापुर पडलं. त्या ठिकाणी देवादेव शनी देव त्या ठिकाणी आले. बघा दररोजची पूजा अर्चा होऊ लागली, अनेक लोक त्या ठिकाणी दर्शनाला यायला लागली, प्रत्येकाला प्रचिती घडायला लागली, लाखो लोक त्या ठिकाणी यायला लागले की प्रत्येकाला त्याची प्रचिती व्हायला लागली. अहो शनीची साडेसाती आहे त्या ठिकाणी आल्यानंतर नष्ट होऊ लागली, अनेक संकट दूर होऊ लागली लोकांची. लांबून लांबून लोक शनी शिंगणापूरला येतात बघा शनिदेवांचं दर्शन घेण्यासाठी. बांधवांना अजून सांगायचं म्हणलं शनी शिंगणापूरबद्दल तर कित्येक लोकांना खोटं वाटेल, ज्यांना माहीत नाही त्यांना.
आजही बांधवांनो शनी शिंगणापूरमध्ये घरांना दारं नाहीत, त्या ठिकाणी पडदे लावले जातात, कुत्रे बित्रे जाऊ नये. इतकी ताकद शनिदेवांची की त्या ठिकाणी जर कोणी चोरी केली त्या व्यक्तीचं डोळंच जात्यात. म्हणजे त्या ठिकाणी शनिदेव त्याला शिक्षा करतात. आजच्या कलियुगात सुद्धा बघा ही ताकद त्या ठिकाणी आजही जागृत आहे. आणि आजही बघा शनिदेव कुणाच्या आधिपत्याखाली राहत नाहीत, कुणाचंही छत्र नको आहे त्यांना, म्हणून मंदिर नाही त्या ठिकाणी. शनिदेवांना छत्र कुणाचंही नको आहे, नाही तर भव्य असं मंदिर बांधू शकले असले लोक, भक्तांनी बांधलं असतं, पण त्यांना कुणाचंही छत्र नको आहे. तसा पहिल्या जूट प्रयत्न सुद्धा झाला होता बांधण्याचा, परंतु तो टिकला नाही, पडलं ते बांधलेलं बांधकाम. बांधवांना अजून सांगायचं म्हणलं छत्राबद्दल तर शनिदेवांच्या मूर्ती शेजारी एक लिंबाचं झाड आहे. जर लिंबाच्या झाडाची फांदी जर शनिदेवांच्या मूर्तीच्या वर आली तर ती फांदी जळून जाते, पिवळी पडतात, पानांखाली पडतात. विचार करा, म्हणजे छत्र नकोय त्यांना कोणाचं, शनिदेवांना कोणाचंही छत्र पसंत नाही. म्हणून बांधवांना आपण शनी शिंगणापूरला अवश्य या, आपल्या पाठीमागचे लागलेली जी साडेसाती आहे ती दूर होऊन जाईल आणि मनापासून आपण श्रद्धेनं दर्शन घ्या, मनामध्ये शंका निर्माण करू नका. बांधवांनो, ही शनिदेवांची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपण जास्तीत जास्त शेअर करा, का तर शेअर केल्यानंतर आपल्याला पुण्य प्राप्त होईल, कारण हा शनिदेवांचा महिमा आहे, त्यामुळे पुण्य प्राप्त होईल. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय Maharashtra.